नमस्कार, माणदेश भूषण मध्ये सर्वप्रथम सर्वांचे स्वागत. आज आपण मान तालुक्यातील पिंगळी बुद्रुक येथील श्री पिंगळजाई मंदिराच्या परिसरात आलेलो आहे. आपल्याला दृश्य पाहावयास मिळत आहे ते पिंगळजाईच्या मंदिराचा परिसर आहे आणि आता आपण जाणून घेणार आहोत की या पिंगळजाई देवीचा इतिहास काय आहे आणि या देवीची यात्रा केव्हा भरते, कशा पद्धतीचं यात्रेचं स्वरूप आहे, ही माहिती देण्यासाठी आज आपल्या सोबत आहेत निलेश जगदाळे आहेत. आज त्यांच्याशी आपण या यात्रेच्या माहिती संदर्भात बोलणार आहोत. निलेशराव नमस्कार.
नमस्कार.
एक सांगा की आता आपण मंदिरात आलेलो आहे, मंदिराच्या परिसरात आहोत, तर काय देवीचा इतिहास आहे?
सर्वप्रथम मी सांगू इच्छितो, आपल्या या महाराष्ट्रातील शंभू महादेव डोंगर रांगेमध्ये वसलेलं हे एक पिंगळजाईचं मंदिर आहे. दहिवडीपासून साधारण पाच किलोमीटर अंतरावर दहिवडी मायणी रोडवर असणारे हे एक प्राचीन काळापासूनच हे एक अतिशय अद्भुत आणि प्रेक्षणीय रमणीय असं हे ठिकाण आहे. आणि सांगायचं म्हटलं तर महाराष्ट्रातील तमाम जगदाळे परिवार परिवाराचं ही पिंगळजाई Kulswamini आहे. तसं जर पिंगळजाई देवीचा इतिहास जर पाहिला तर एक पेडगावचे जगदाळे नावाचे भक्त होते आणि ते दररोज तुळजापूरच्या भवानीकडं इथं दर्शनासाठी जात असत आणि बारा वर्षाच्या तपश्चर्येनंतर त्यांना तुळजाभवानी देवी प्रसन्न झाली आणि या जगदाळे भक्ताच्या सोबत येण्यासाठी देवीनं संमती दर्शवली. हे जे आपला हा जो परिसर दिसतोय हा परिसर खूप अरण्य असा घनदाट अरण्य या परिसरामध्ये होतं आणि ते जगदाळे भक्त आहेत ते तुळजापूर तुळजापूरवरून येत असताना हे हा जो परिसर आहे तो देवीला खूप मनाला भावला आणि देवीनं येत असतानाच एक भक्ताला अट्ट घातलेली होती की ज्यावेळेस तू मला तुझ्या घरी नेतोय त्यावेळी पाठीमागे बघायचं नाही, ज्यावेळी तू पाठीमागे बघशील तिथं माझं अधिष्ठान स्थापन होईल. आणि नेमका हाच परिसर आहे. या परिसरामध्ये ज्यावेळेस तो भक्त आलेला होता त्यावेळी पिंगळा पक्षी ओरडला आणि पिंगळा पक्षी ओरडल्यानंतर नजर चुकीने त्यानं पाठीमागं बघितलं आणि पिंगळजाई देवीचं अधिष्ठान इथं स्थापन झालेलं आहे.
तुम्ही आता देवीचं आगमन कसं पिंगळजाई गावात झालेलं आहे ते सांगितलेलं आहे, पण प्रश्न असा एक आहे की आपल्या देवीची यात्रा कशा पद्धतीने भरते, कसं स्वरूप आहे ते यात्रेचं?
तसं खूप प्राचीन काळापासून ही यात्रा सुरू आहे आणि ही या यात्रेचं स्वरूप असं असतं की श्रावण महिना चालू झाला की प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये प्रत्येक मंगळवारी आणि शुक्रवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत या ठिकाणी मोठी यात्रा भरत असते. प्रत्येक जे भाविक आहेत तर ते भाविक इथं अगदी श्रद्धेने येऊन इथं देवीचं दर्शन घेत असतात. मध्यंतरीच्या काळामध्ये आम्ही थोडासा एक प्रयोग केला होता की जर हे पूर्ण महिन्याची यात्रा जर आपण हे केलं तर त्याऐवजी एक एक दोन दिवसामध्ये जर हे घेतली तर काय होईल, तर यात्रा मोठ्या प्रमाणामध्ये भरू शकते आणि चांगल्या पद्धतीने एक दोन दिवसामध्ये सगळं व्यवस्थितपणा होऊ शकतो.
एका दिवशी घेतली तर
पण देवीला ते मान्य नव्हतं आणि ते काय प्रॉपर व्यवस्थितपणा नाही झालेला त्याला, त्यामुळं ही यात्रा अगदी खूप अखंड अशी दर श्रावण महिन्यापासून ही यात्रा आजपर्यंत सतत अखंडपणे चालू आहे.
म्हणजे महिन्यातले म्हणजे आठवड्यातले म्हणजे शुक्रवार मंगळवार म्हणजे महिन्यातले चारी
हा, चार चार शुक्रवार आणि चार मंगळवार या यात्रेचं स्वरूप असते.
असतं. आता ह्या यात्रेला किंवा ह्या देवीला कुठून भाविक येतात आपल्या इकडं आणि कुणाची ही Kulswamini देवी आहे?
हा, तसं पाहायला गेलं तर शिवाजी महाराजांच्या इतिहासाच्या अगोदरपासून हे जगदाळे कुटुंबियाची कुलदैव Kulswamini आहे. आम्ही जगदाळे कुटुंबीय धारेचे पवार म्हटलं जातं, म्हणजे शिवाजी महाराजांच्या अंगरक्षकांपैकी एक अंगरक्षक पवार होते, तर धारेचे पवार. परंतु हे तुळजाभवानी जगदंबेचं रूप अधिष्ठान असल्यामुळं इथं असणारा जगदंबेचा सेवक म्हणून आमचं नाव जगदाळे पडलं. आणि अशी अनेक गावे आहेत, पिंगळी असेल, पेडगाव असेल, सिरवली असेल, बुध असेल, अजून बोत आहे, परत बारामती तालुक्यामध्ये मोरटी आहे, अशी अनेक जगदाळ्यांची गावं आहेत आणि दौंड आहे.
तर या सांगायचं एक वैशिष्ट्य म्हटलं तर श्रावण महिन्यामध्ये ही जी यात्रा असते, या यात्रेच्या काळात प्रत्येक जगदाळे कुटुंबियातील प्रत्येक परिवारातील एक एखादा तरी सदस्य इथं देवीचं चरण स्पर्श करायला येतो, देवी पुढे नतमस्तक व्हायला येतो. हे या पिंगळजाई देवीच्या यात्रेचे एक खास वैशिष्ट्य आहे. त्यानंतर जगदाळे कुटुंबातील कोणत्याही परिवारातील लग्न झालं तर प्रथम आमची ही Kulswamini असल्यामुळं आम्हाला पहिल्यांदा दर्शनासाठी या पिंगळजाई देवीच्या दर्शनासाठी इथे यायला या यावं लागतं. या देवीचं जर थोडासा जीर्णोद्धाराच्या बाबतीत सांगायला गेलं तर लोकवर्गणीतून आम, आम, आमच्या इथं अनेक जीर्णोद्धाराची कामं झालेली आहेत. परंतु आज गाभाऱ्याचा जर विषय घेतला तर बारामती तालुक्यातील मोर्टी गावचे एक रहिवासी आहेत सचिन जगदाळे. तर जवळपास वीस लाख रुपये किमतीचं काम या जगदाळे भाविक भक्तांनी या जीर्णोद्धारासाठी केलेलं आहे. यांची या जीर्णोद्धार पिंगळजाई जीर्णोद्धार कमिटीला खूप मोलाचं असं सहकार्य झालेलं आहे. अशा पद्धतीचं हे यापुढेही मंदिराचा जीर्णोद्धार हळूहळू होत राहील.
आता आपण आलोय ते देवीच्या गाभाऱ्यात आलेलो आहे. आपल्याला पाठीमागं देवी दिसत आहे आणि या देवीच्या मन गाभाऱ्यात आलोय. आता आपल्या सोबत बोलणार आहेत या देवीचे पुजारी आहेत बाळासाहेब गुरव. अं, दादा, एक सांगा की आपली देवीची यात्रा आहे श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवार मंगळवारी भरत असते, तर कार्यक्रम कसे असतात म्हणजे शुक्रवार मंगळवारी सकाळपासून संध्याकाळपर्यंत?
शुक्र पहिल्यांदा जी यात्रा सकाळी सात वाजता साडेसहाच्या दरम्यान पूजेचा कार्यक्रम होतो. तिथून मग ते सात वाजल्यापासून आपण जे काही भाविक भक्त यायला सुरुवात होती. नंतर ते संध्याकाळी सात वाजेपर्यंत असं बारीनं दर्शन इथलं चालू असतं भाविक भक्तांचं. आणि संध्याकाळी नंतर संध्याकाळची पूजा वगैरे होती आणि तिथून मग यात्रे संध्याकाळी सांगत आहोत.
म्हणजे दिवसभरात तुमच्या दोन देवीच्या अं, पूजा होतात, म्हणजे आरत्या होतात सकाळी एक आणि संध्याकाळी.
हो, सकाळी आणि संध्याकाळी, सकाळी सातला आणि संध्याकाळी सात.
पण भाविक येताना काय काय घेऊन येतात म्हणजे देवीला वाहण्यासाठी?
नारळ, ओटी नारळ, पीस नारळ किंवा जे काही साडी चोळी कोणाची मानाची असतात ते सगळं साहित्य घेऊन येतात, हार वगैरे.
बर, आता एक सांगा की हे झालं तुम्ही यात्रेचं सांगितलेलं आहे काय कार्यक्रम होत असतात, पण अं, इतर म्हणजे वर्षभरात कोणकोणते कार्यक्रम असतात?
इतर वर्षभरात म्हटलं तर नवरात्र उत्सव मोठा, नऊ दिवस नवरात्र उत्सव असतो. घट बसतात, प्रतिपदेला घट बसतात आणि नऊ दिवस तो नवरात्र उत्सव होतो आणि शेवटी दहाव्या दिवशी शेलांगणाचा कार्यक्रम असतो.
अजून काही कार्यक्रम होतात का?
होमाचा कार्यक्रम. होमाचा कार्यक्रम अष्टमीचा, अष्टमी तिच्या अष्टमीला होमाचा कार्यक्रम होतो.
अष्टमीचा
तो रात्रभर जागर चालू असतो होमाचा. रात्री बाराला नारळ पडतो होमाचा.
होमाचा. धन्यवाद. आताचा मंदेश भूषणशी बोलताना आपल्याला निलेश जगदाळे यांनी देवीचा इतिहास, यात्रेची माहिती सांगितलेली आहे. बाळासाहेब पुजारी गुरु यांनी सुद्धा काय वर्षभर कार्यक्रम असतात आणि यात्रा कशी असते हे सांगितलेलं आहे. खरं तर महिनाभर ही यात्रा भरत असते. खरं तर यात्रा म्हणलं की मेवा मिठाईची दुकानं असतात, लहान मुलांना खेळण्याची दुकानं येत असतात आणि हे सर्व चित्र आपल्याला या यात्रेचं मोठं स्वरूप या यात्रेचं भरत दिसतं. आणि ही जगदाळे परिवारांची देवी म्हणून महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे. पण जगदाळे परिवाराव्यतिरिक्त सुद्धा भाविक मोठ्या संख्येने या यात्रेला येत असतात. मनोभावे वर्षातनं हे भाविक दोन तीन वेळाला येत असतात, शुक्रवार मंगळवार येतात आणि त्याचबरोबर शुक्रवार मंगळवार हा देवीचा वार असतो. याही देवीच्या वाऱ्या वाराला भाविक मोठ्या संख्येने गर्दी करत असतात. शेजारी दहिवडी गाव आहे, इकडं तडवळे गाव आहे आणि ह्या परिसरातील सुद्धा आज भाविक मोठ्या प्रमाणात आपल्याला या यात्रेला येत असतात. खरं तर काळानुसार या देवीचा मंदिराचा जीर्णोद्धार होताना आपण पाहत आहे. भाविक मनोभावे जे देवीच्या मंदिराला सुद्धा जी काही जीर्णोद्धारासाठी मदतही करत आहेत. खरं तर एक वेगळेपण आहे या या देवीचं. पिंगळजाई, भवानी आणि जगदंबा अशा तिन्ही रूपात आपल्याला ही देवी बघायला मिळत आहेत. श्रावणामध्ये यात्रा भर भरत आहेत. हे परिसरात आलेला आहे. तर आपल्यासोबत भाविक आहेत. कोणत्या गावचे भाविक आहेत, गाव कुठलं आहे, नाव कुठलं आहे आणि ते किती वर्षापासून या देवीला येत येत आहेत त्यांच्याशी आपण जाणून घेऊया. नमस्कार, तुमचं गाव कुठलं,
नमस्कार. मूर्ती,
कुठल्या तालुक्यात आलं ते?
बारामती, पुणे.
बारामती, जिल्हा पुणे. बरं, नाव काय?
अविनाश जगदाळे.
अविनाश जगदाळे. किती वर्षापासून तुम्ही या देवीला येत आहे?
आम्हाला कळते असे प- चार पाच वर्षाचं असल्यापासून इकडे.
चार पाच वर्ष.
वर्षातले दोनदा तीन
काय कारण आहे काय?
कुलदैवत आहे नंतर.